शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे बी पीपल पल न्यूज आत्ताच सबस्क्राईब वंचितांचे खरे नेते सध्या बाळासाहेब आंबेडकर प्रदेशचे अध्यक्ष हिंगे पाटील साहेब आमचे बंधू संतोष भाऊ सूर्यवंशी गायकवाड सर आता ज्यांनी त्यांच्या धडाकेबाज आक्रमक शैलीत भाषण केलं आमचे भोसीकर साहेब सावंत साहेब लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सलीमभाई जिल्हाध्यक्ष ताई निंबाळकरताई शहराध्यक्ष ताई आजनीकरताई शहराध्यक्ष सचिन गायकवाड आणि ज्यांच्यामुळं मी वंचित बहुजन आघाडीमध्ये मला तर होतीच बाळासाहेबांच्या भाषणाची बाळासाहेबांच्या विचाराची खूप म्हणजे आवडीनं ऐकायचो आम्ही पण ज्यांच्यामुळं मी प्रेरित झालो असे आमचे बंधू सचिन लांबुरे रमेश गायकवाड व सर्पराज पठाण यांच्यासाठी विशेष टाळ्या वाजवा सगळ्या यांनी मला खरोखरच कंटिन्यू हॅमरिंग केलं की बाबा का करण्याची गरज आहे कशामुळं करण्याची गरज आहे आणि आम्ही संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विचार केला की आपण खरोखरच कुठला तरी निर्णय घेण्याची गरज आहे आज ठीक आहे आपण शहरामध्ये काम करत असताना आपण आपल्या पद्धतीनं आप काम करत असतो मग अॅम्ब्युलन्स असेल साहेब आम्ही अँब्युलन्सची सेवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अँब्युलन्स घेतली आम्ही एक सामाजिक सलोखा राखावा जेणेकरून जे गरजू आहेत वंचित आहेत शोषित आहेत पीडित आहेत याने अँब्युलन्सच्या माध्यमातून आपण आप आपण काही सेवा देऊ शकतो का ह्यासाठी आम्ही अँब्युलन्स घेतलेली आहे त्या अँब्युलन्समध्ये फक्त पेट्रोल डिझेल टाकणे आणि अँब्युलन्स घेऊन जाणे ड्रायव्हर आमचा असतोय ड्रायवरला पगार आमचा असतोय कसल्या प्रकारचा भत्ता सुद्धा आम्ही त्या नातेवाईकाकडून पेशंटच्या घेत नाहीत आणि जर एखादा पेशंट जर खरोखरच खूप गरीब असेल त्याची पेट्रोलसुद्धा घालायची परिस्थिती नसेल तर आम्ही कॉन्ट्रीब्युशन करतो आणि त्यात पेट्रोल टाकून त्याला त्याच्या म्हणजे दवाखान्यात असेल या घरी असेल पोच करण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचे सामाजिक कार्य साहेब संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे संघटनेचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा असतो साहेब प्रत्येक वर्षी असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा साजरा साजरा करून आम्ही जयंती साजरी करत असतो कारण आजच तुम्ही मग अशी म्हणलात की डी जेची ची परमिशन आता बंद झाली पुण्यामध्ये मी तुम्हाला म्हणलं की लातूरमध्ये सुद्धा परमिशन दिली नाही आमचा सुद्धा त्या डीजेला विरोध असायच आमचं म्हणणं आहे की डीजेच्या पैशात जर एखाद्या परिवाराचं एखाद्या गरीब लेकराचं जर लग्न लागत असेल तर डीजे पेक्षा लग्न लावलेलं ला कधीही बरं हा विचार आम्ही आजपर्यंत डोळ्यासमोर ठेवून संघटनेच्या माध्यमातून कार्य करत आलेलो साहेब विवाह सोहळ्यामध्ये धुनं भांडवलचे लेकरं बिगारी कामगाराचे लेकरं मजुराचे लेकरं हमालाचे लेकरं असे लेकरं म्हणजे आम्ही शोधून शोधून करतोच साहेब त्यांच्याकडून वर्गणी फीस सुद्धा घेत नाहीत म्हणजे जर नोंदणी फीस असेल हजार पाचशे तीस सुद्धा घेत नाहीत टोटल सर्व मोफत देतो त्या विवाह सोहळ्यामध्ये मणीमंगलसूत्र असेल जोडवे असतील चप्पल बूट पलंग गादी कपडे सगळं देतो साहेब आम्ही आणि टोटल मोफत देतो हे फक्त एस पॅन्टर संघटनेच्या माध्यमातून काम करतो साहेब असल्या प्रकारचे रक्तदान शिबीर घेतो साहेब आम्ही रक्तदान शिबीर सुद्धा घेत असताना आम्ही सांगतो की बा आमच्या भागात दलित मुस्लिम बहुल भाग आहे आमचा भाग अल्पसंख्याक भाग आहे आणि आमच्या भागामध्ये बरेच असे पेशंट आहेत की रक्त विकत घेऊ शकत नाहीत म्हणून आम्ही ब्लड बँकेला रक्त देत असताना सांगतो किंवा आमच्या भागातील काही लोकांना मोफत ब्लड द्यावा लागेल कारण जेणेकरून सिव्हिलला पेशंट ऍडमिट राहिला आणि त्याला रक्त जर आणमला सिव्हिलला अवेलेबल नसलं तर बाहेरून आणायची परिस्थिती नसते सर बरेच पेशंट आहेत असे आणि आमचं म्हणणंच आहे की अशा पेशंटला तो आमचा पेशंट समजणारी संघटना म्हणजे वीएस पॅन्सर युवा संघटना अशा पद्धतीनं साहेब आम्ही आजपर्यंत कामं केलेली आहेत हॉस्पिटलचं बिल कमी करायचं असेल आम्ही ज्या लातूरमध्ये बरेच हॉस्पिटल आहेत प्रत्येकाला वाटतं की आपला पेशंट वाचला पाहिजे आपला पेशंट त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर प्रत्येक नातेवायला आता बिल एवढं ज्या झाल्यानंतर बिल कमी करण्यासाठी मग इकडं तिकडं पळापळ कर परेशानी होत असते साहेब मग आम्ही त्या टायमाला आम्ही स्वतः जात असतो साहेब आणि एखाद्या वेळेस मवाळकीनं नाहीतर मग पॅन्थर स्टाईलनं प्रयत्न करतो आणि त्याचा बिल माफ करून देत असतो आंबेडकरी चळवळीतील एक महाकाय वलय म्हणजे आदरणीय सद्य बाळासाहेब आंबेडकर यांच्या विश्वासा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही सर्व वीएस पॅन्थर युवा संघटनेचे पदाधिकारी आम्ही सर्वजण तन मन धना जाहीर प्रवेश केलेला आहे निंबाळकरताईंनी म्हणले की सर्वजण येतात मोठे होतात आणि साहेबांना सोडून निघून जातात तर ताई आम्ही म्हणत नाही आम्ही ना, मोठे हो, पण आम्ही आमच्या ठिकाणी बरोबर आपण पण साहेब आमच्यासाठी जा सगळ्यात जास्त मोठे आहेत आणि विनोद खटकेचा शब्द आहे की आजपर्यंत कुठल्याच पक्षात विनोद खटके गेले नाही काँग्रेसमधून आपण होती भाजपमधून होती राष्ट्रवादीतून होती शिवसेनेतून होती पण मला माहीत आहेत ही किती जातीवादी पक्ष आहेत आणि यांना लोकांची किती तळमळ आहे मला चांगलं माहीत आहे हे लोकांना फक्त यूज अँड थ्रोची म्हणजे यांची मार्केटिंग आहे जवळ घेतात मानपान घेतात आणि त्याचं काम पडलं की त्याला हाकलून देतात साहेब इन्सिडेंट घडला माझ्यावर सुद्धा घडला मी तुम्हाला प्रवेश घ्यायच्या अगोदर सांगितलं की माझ्यावर अशा अशी एक इन्सिडेंट घडला एक केस झाली त्या केसमध्ये कसल्याही प्रकारची मला मदत झाली नाही पण वंचित बहुजन आघाडीच्या इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सचिन लातुरे असतील संतोष भाऊ असतील अमोल लांडगे असतील सगळ्यांनी एक निवेदन दिलं महेंद्र बनसोडे असतील एक निवेदन दिलं आणि सांगितलं की याच्यात खऱ्या आरोप याला तुम्ही अटक करा ज्यांच्यावर खरोखर आरोप नसतील त्यांना विनाकारण गोवण्याचा प्रयत्न करू नका हे करणारी फक्त वंचित बहुजन आघाडी म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की बाळासाहेबांचं काम एकदम नितळ आहे एकदम एकदम प्लेन पाण्यासारखं का काम आहे आपल्या सगळ्याला त्यांच्या हात बंद बळकट करण्यासाठी आपण त्यांच्यासोबत जायचं आहे मी साहेबांचं एक आंदोलन सांगतो मुंबईमध्ये मुंबईमध्ये आंदोलन मुंबईमध्ये एक दहा लाख लोकांचा मोर्चा साहेब घेऊन गेले होते कशासाठी पुस्तक ऑफ ह्या पुस्तकामधलं काही वाक्य काढून टाका असं बाळासाहेब ठाकरेचं म्हणणं होतं बाळासाहेबांनी शांततेत दहा एक लाख लोकांचा मोर्चा घेऊन गेले आणि त्या मोर्चामध्ये असं सांगितलं की आज बाळासाहेब ठाकरेंनी काय म्हणलं होतं की हे वाक्य इथून वगळा नाहीतर आम्ही मुंबई पेटू तर बाळासाहेबांनी त्या मोर्चाचं नेतृत्व करत असताना एकच त्या ठिकाणी वाक्य म्हणलं की खरी गरज लोकांचे घरं पेटवायची नाही तर खरी गरज लोकांची चूल पेटवायची आज सुद्धा असे कित्येक घर आहेत कित्येक वंचित शोषित पीडित लोक आहेत की ज्यांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाची गरज आहे आज आपण वंचित मध्ये आलो वंचितचा जो काही म्हणजे काम करायची पद्धत आहे सर्व वीएस पॅन्थरच्या सह सहकार्यांना मी सांगू इच्छितो की बाबा बाळासाहेब हे बाबासाहेबांचे नातू आहेत आणि तुम्हाला माहित आहे बाळासाहेब तत्ववादी होते बाबासाहेब तत्ववादी होते, होते म्हणजे बाळासाहेब तत्वापेक्षा वेगळं काही राहणार नाही कुठली गोष्ट ॲडजस्ट केली जाणार नाही आज आपण बाळासाहेबाचे हात मजबूत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि मला माहीत आहे की तुम्ही सर्वजण बाळासाहेबाचं जे आंदोलन आज देश लेवलला स्टेट लेवलला आंदोलन बाळासाहेब करत असतात पण ते आंदोलन आपल्याला या ठिकाणी गाव लेवलला शहर लेवलला तळागाळातल्या लोकांपर्यंत आपल्याला त्यांचं म्हणणं घेऊन जायचं आहे एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि मला वंचित बहुजन आघाडीमध्ये खरोखरच विशेष सन्मान मिळेल अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो धन्यवाद जय भीम जय भारत